डाळ कांद्याची रस्सा भाजी आपली बनवून तयार झाली. नमस्कार, चव गावाकडच्या या Youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडील गावरान पद्धतीनं डाळ कांद्याचा रस्सा कसा बनवणार आहे ती तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर गेल्या वेळेस मी मोकळा डाळ कांदा तुम्हाला करून दाखवला होता, सुक्का मोकळी भाजी. आता मी पातळ भाजी रस्सा टाईप करणार आहे डाळ कांद्याची. तर ती कशी बनवणार आहे ती तुम्हाला मी सांगते. चला तर मग त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. ही तुरीची डाळ आहे आणि पोहे खायचे 2च चमचे आहे, पण ती भिजत घातल्यामुळे जास्त झालेली आहे. तुम्ही मुगाची घालू शकता, हरभऱ्याची घालू शकता, तुम्हाला जी आवडेल त्याची तुम्ही घालू शकता. तर मी तुरीची पोहे खायचे 2 चमचे डाळ तासभर आधी भिजत घातली होती, ती फुगून जास्त झाले त्यामुळे जास्त दिसती. आणि त्याकरिता लागणारं साहित्य मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा पोहे खायचा 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चिमूटभर ही हळद घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे, घरकुल 1 रुपयेवाली मसाला घेतलेला आहे पुडी, आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे, आणि लसूण खोबरं कुटलेलंही घेतलेलं आहे, आणि थोडंसं कूट घेतलेला आहे शेंगदाण्याचं पोहे खायचा 2 चमचे, आणि थोडीशी कोथिंबीर, आणि थोडीशी 10-15 पानं कढीपत्ते, आणि अर्ध्या फुलपात्र तेल घेतलेलं आहे, अर्ध्यातलं अर्ध. आणि 2च वाटे मी भाजी करणार आहे, जास्त करणार नाही. सरबरीत असा डाळ कांदा म्हणते ती ह्याला, गावाकडच्या पद्धतीनं डाळ कांदा. चला तर मग आता कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. कढई गरम करायला ठेवलेली आहे, आता तेल ओतणार आहे. प्रत्येकाच्या घरात डाळ आणि कांदा तरी कमीत कमी भाजीला शिल्लक असते. मग मी त्या दिवशी गेल्या वेळेस मोकळ्या भाजीचा व्हिडिओ केलता. आता ही रस्सा भाजी करणार आहे, डाळ कांदा रस्सा. तर आता तेल चांगलं तापलेलं आहे. मी ताटातल्या त्या साहित्यात जिरी मोहरी घ्यायची विसरले होते, आता ती जिरी मोहरी टाकायला लागली बघा. हे बघा, मस्त जिरी मोहरी टाकली. चिमूटभर हिंग टाकणार आहे. आता ही लसण खोबरं टाकणार आहे. आता ही कांदा पण टाकणार आहे. मस्त भाजी डाळ कांद्याची लागते. कढीपत्ता पण टाकणार आहे. आता ही मिक्स करून घेणार आहे सगळं. असं तेलावर छान गुलाबी कलर येईपर्यंत परतायचं. गॅस मी मोठाच केलता कारण लगेच कलर येतो, कांदा लगेच भाजला जातो म्हणून. आता ही बघा कलर पण बदललाय बघा चांगला. आता ही चांगला लाल कलर आलेला आहे. आता ही हळद आणि लाल तिखट पण ह्यात टाकणार आहे, आणि घरकुल मसाला पुडी पण टाकणार आहे.
आणि ही कोथिंबीर पण टाकणार आहे. सगळंच असं मिक्स करून घेणार आहे. मस्त तळलंय बघा आणि धूर निघायला लागला. ही आता मस्त फोडणी बसणार आहे आपली. फोडणीवरच भाजीचं असतंय. आपण मस्त असं तळून घ्यायचं तेलात, चांगला फ्राय झालेला आहे बघा आपला. आता मी पाणी ओतणार आहे. आता ही चांगलं पाणी ओतलंय, असं मिक्स करून घ्यायचं. आता ही मीठ आणि ही शेंगदाण्याचं कूट सगळंच टाकणार आहे ह्यात. आणि ही डाळ पण टाकणार आहे. आणि ह्या भाजीला आता 5 मिनिटं शिजू देणार आहे ताट झाकून. असं ही टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता 5 मिनिटं ताट झाकून ठेवणार आहे. आपला भाजीला जर काय नसलं तर ही डाळ कांदा लगेच होतो आणि सगळ्याच्या घरात साहित्य असतं, त्यामुळं लगेचच ही भाजी बनली जाते. फक्त आधी डाळीला थोडंसं भिजत घालावं लागतं. मग ही मी भिजत घातलेला आहे डाळीला. आता ही 5 मिनिटासाठी ताट झाकून ठेवणार आहे. 5 मिनिटं झालेली आहे ती शिजू घालून. बघू आता कसा झालाय ती. मस्त झालाय बघा ह्यो का. मस्त अशी ह्यो का उकळी पण आलेली आहे आणि कट पण छान आलेला आहे मिडियम. आणि भाजी एकदम खायला छान पण लागती बघा ही भातासोबत भाकरीसोबत. मग ही डाळ कांदा बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी आता गॅस बंद करते. आपली भाजी डाळ कांद्याची बनवून तयार झाली. मस्त बघा आपली भाजी अशी बनवून तयार झालेली.